टाक. अंतकाळापर्यंत हे तू गुप्त ठेवले पाहिजे. खूप लोक इकडे तिकडे सत्य ज्ञानाचा शोध घेतील आणि सत्य ज्ञान वाढेल. तर प्रियानो, इथं काय म्हटलेलं आहे? इथं डॅनियलनी आत्ताच्या काळाची भविष्यवाणी केलेली आहे. इथं काय म्हटलेलं आहे की ज्ञान वाढेल. तर प्रियानो, आज ज्ञान किती वाढलेलं आहे. जे तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे ते इन्फॉर्मेशन तुम्हाला आता एका सेकंदामध्ये मिळते. गुगल करा, जे काय पाहिजे तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळते. जसे हे पहिलं नव्हतं, पहिलं आपल्याला पुस्तकं शोधावं लागायची, कोणाला विचारावं लागायचं. हे आता तसं नव्हे. काय काय इन्फॉर्मेशन तुम्हाला दुसऱ्याला पाठवायची आहे तर एका सेकंडमध्ये इन्फॉर्मेशन दुसऱ्याला पण आपण पाठवू शकतो. तर हीच भविष्यवाणी डॅनियलनी केली गेली होती आणि त्याची पूर्तता आज आपण बघतोय. पुढचं वचन प्रकटीकरण अकरा आठ. साक्षीदारांची शरीरे मोठ्या शहराच्या रस्त्यावर पडतील. त्या शहराचे नाव सदोम आणि इजिप्त असे आहे. शहराच्या या नावांना विशेष अर्थ आहे. या शहरातच आपला प्रभू वधस्तंभावर मारण्यात आले. साडेतीन दिवसापर्यंत प्रत्येक वंशाचे, जमातीचे, भाषाचे आणि राष्ट्राचे लोके त्या साक्षीदारांच्या शरीराकडे पाहतील, पण त्यांना पुरण्यास नकार देतील. आता प्रियानो,